डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव येथील आदर्श आणि कर्तव्यनिष्ठ मुख्याध्यापक सयाजी निवृत्ती राहणे यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या प्रदीर्घ आणि उल्लेखनीय सेवेला गौरवण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्याला शिक्षण, प्रशासन, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर सयाजी निवृत्ती राहणे यांचा सत्कार केला गेला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सार्वजनिक बांधकाम विभागचे मुख्य अभियंता राजेंद्र राहणे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांची उपस्थिती होती. यावेळी R B Rahane, Anandrao Kadhane, M M Phatangare, B R Gawande, Nanasaheb Kharde, Bhaurao Rahinj, Raju Rahane, Janardan Aher, Pramod Rahane, Raosaheb Rohkale, doctor Sanjay Kalamkar, Bapusaheb Tambe, Pravin Thube, Sandeep Waghchaure, Sago Rahane Guruji, R P Rahane, Saraswati Ghule, C B Rahane यांसह मान्यवर हजर होते. तर जलसंपदा विभागातील सेवानिवृत्त उपकार्यकारी अभियंते, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक, जिल्हा परिषद सदस्य, प्रवरा सहकारी संस्थेचे अधिकारी, शिक्षक संघाचे राज्य आणि जिल्हा पदाधिकारी, ज्येष्ठ साहित्यिक, शिक्षण तज्ज्ञ हे देखील हजर होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सयाजी राहणे यांच्या शिक्षण क्षेत्रातील योगदानाचा गौरव केला. त्यांनी ग्रामीण भागातील शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी केलेल्या कार्याचा विशेष उल्लेखही केला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी राबवलेल्या उपक्रमांची माहिती देत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या गेल्यात.
नोकरी करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये हा एक अटळ असा क्षण आहे की कोणी ना कोणी, कोणी असो, तो I S officer असो, शिक्षक असो, शिपाई असो, त्याच्या जीवनामध्ये ज्यावेळेस वयाची अठ्ठावन्न वर्ष किंवा काही संस्थांमध्ये वयाची साठ वर्ष पूर्ण झाली
गांडोळे साहेब, आपली मुलं पाठवून थोडीशी खुर्च्या लावा.
तिथे त्यामध्ये सेवानिवृत्तीचा क्षण हा निश्चितपणाने येत असतो. परंतु या क्षणाचं औचित्य हे त्या माणसाने त्याच्या सेवाकालामध्ये केलेल्या कामगिरीचं मूल्यमापन असतं.
जो कार्यकर्ता, जो का शिक्षक, जो अधिकारी, जो कर्मचारी आपल्या कामाशी प्रामाणिक आहे, आपल्या जीवन कार्यामध्ये, नोकरीच्या कालामध्ये ज्यावेळेस सर्वसामान्य माणसाच्या हिताचं काम करतो किंवा दप्तर दिरंगाई टाळून काम करतो, त्यावेळी निश्चितपणानं त्या सेवापूर्तीचं समाधान हे निश्चितपणानं अधिक असतं. खरं म्हणजे शिक्षक हा कधी सेवानिवृत्त होतच नसतो. शिक्षक हा शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत शिक्षक असतो आणि शिक्षक चोवीस तास शिक्षक असतो. म्हणजे असं म्हणता येत नाही की शिक्षक संध्याकाळी पाचच्या पुढे घरी गेला म्हणजे तो एखाद्या जुगाराच्या अड्ड्यावर बसला म्हणजे चालेल असं चालत नाही. हे शिक्षकाला चोवीस तास शिक्षकाच्या भूमिकामध्ये राहावं लागतं, नव्हे मरेपर्यंत राहावं लागतं, इतकं हे पवित्र कार्य आहे. या निमित्तानं सयाजीनं भागाजींचा सत्कार केला, सुरेशचा केला. खरं म्हणजे त्या काळची परिस्थिती जर आपण पाहिली तर भागाजी एकटेच त्या घरामध्ये कर्ते पुरुष होते. आपलं चन्नापुरी फार बागायत किंवा फार पैशावल्ल गाव असं कधीच नव्हतं, परंतु त्या कालखंडामध्ये सगळ्या भावंडांना शिकवण्याचं काम, मग ते सुरेश असेल, राजू असेल किंवा सयाजी असेल, चंद्रकला असेल, या सर्वांना शिकवण्याचं, पुढं जाण्याचं काम, मार्गदर्शन हे स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन भागाजींनी केलेलं आहे. वडील हे लवकर गेले किंवा वडिलांची जबाबदारी लवकर संपली, परंतु भागाजींनी कधी आपल्या मनामध्ये हा विचार आणला नाही की मी माझ्या मुलाला प्राधान्य दिलं पाहिजे आणि भावांना मागं ठेवलं पाहिजे, हा विचार न करता त्यांनी त्याग करून आपला परिवार हा पुढं नेला. आणि म्हणून आजच्या खरं म्हणजे या सत्काराचं औचित्य आणि खरे मानकरी भागाजी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या पूर्वीची जी परिस्थिती होती त्यावेळी नोकऱ्या खरं म्हणजे पटकन लागत होत्या, परंतु आमच्या चन्नापुरीमध्ये त्या काळामध्ये हे अशी बॅच तयार झाली. आर पी सर असतील, आमचा प्रमोद असेल, गवनाथ सर असतील किंवा राजू असेल, सयाजी असेल, या सगळ्यांनी खरं म्हणजे मनोमन ठरवून घेतलं होतं, काय माहीत नाही, सुभाष असेल, यांनी सगळ्यांनी एकाच वेळी शिक्षक पदाला वाहून घेतलं आणि काम करण्याची त्यांची पद्धत. आता तेहतीस वर्षापैकी सोळा वर्ष शिरापूरकर सारख्या गावामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
मला वाटतं या देशाचं परिवर्तन करायचं असेल तर आपल्याला शिक्षकांची नितांत गरज आहे, पण त्या शिक्षकांमधला गुरुजी जो आहे तो गुरुजी जिवंत राहिला तर इथलं परिवर्तन घडू शकेल. आणि म्हणून रहाणे गुरुजी, तुमचा जो उल्लेख सातत्याने गुरुजी म्हणून केला गेला याचा अभिमान बाळगावा, इतकं चांगलं काम तुम्ही केलं हा त्याचा पुरावा आहे. शिवाजीराव भोसले असं म्हणाले होते की सर आणि शिक्षकांमधलं अंतर काय आहे, तर पहिला टोल होताच वर्गात जाणारा, दुसरा टोल होताच वर्गात येणारा, आणि पहिला टोल आणि दुसरा टोल यांच्यामध्ये टोलवाटोली करतो त्याला सर म्हणतात, आणि या दोन्ही टोलमध्ये वेळ न पाहता जो अध्यापन करतो त्याला गुरुजी म्हणतात. मला वाटतं समाजाला परिवर्तनासाठी गुरुजींची गरज आहे आणि राजे राणे गुरुजी आयुष्यभर तुम्ही जो प्रवास केलाय त्याबद्दल मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर विनोबाजी जे सांगत होते की आमचा शिक्षक कसा असला पाहिजे त्याबद्दल सर्व सर्वांनी जे भाषणं केली, त्यामध्ये त्यांचा जो उल्लेख केला, विनोबाजी असं म्हणाले होते की विद्यार्थी ज्ञानपरायण असला पाहिजे, शिक्षक ज्ञानपरायण असला पाहिजे, पण शिक्षक विद्यार्थीपरायण आणि समाजसेवेचं परायण त्याला सेवा समाजसेवा परायण तो असला पाहिजे. आज सामाजिक बांधिलकीचा ऱ्हास होत असताना राहणे गुरुजींनी आयुष्यभर आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. ज्या ज्या गावात गेले त्या त्या गावामध्ये त्यांनी तो विचार पुढे घेऊन जायचा प्रयत्न केला आणि म्हणून या निमित्तानं इतकी मान्यवर व्यासपीठावरती आली आहे. याचं कारण त्यांची सामाजिक बांधिलकी जपली आहे, त्याचा तो सारा परिणाम आहे. खरं तर त्यांच्या चेहऱ्यावर मी कधी निराशा बघित नाही. जेव्हा जेव्हा ते मला भेटायचे तेव्हा चेहऱ्यावरती हसू असायचं. चेहऱ्यावर हसू असण्याचं कारण असतं, घरातली बाई जर चांगली असेल तर चेहऱ्यावर हसू हसू आपोआप येतं. घरातली बाई जर खडूस असेल तर ते हसू येत नाही. बऱ्याचदा लोक असं म्हणतात की सारं यश जे आहे ते त्यांचं असतं. मला नेहमी असं वाटतं की पुरुषाच्या यशामध्ये स्त्रियांचा जास्त वाटा असतो. आपला पती घराच्या बाहेर जाताना त्याच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे ते असं अबाधित ठेवायचं असेल तर घरातल्या बाईनं जाताना आणि येताना हास्य ठेवलं की तो माणूस आपोआप बाहेर हसत जातो. मला वाटतं या साऱ्या यशामागे वहिनीचं काम अधिक आहे. नाहीतर अलीकडे आपल्याला असं वाटतं की जी ऐकते ती जुमानतेच असं होत नाही आणि जी जुमानते ती ऐकते असं होत नाही. न जुमाना न जुमणारी आणि न ऐकणारी बाई ज्यांच्या नशिबात येते त्यांच्या चेहऱ्यावर हास्य येत नाही. वहिनीने आयुष्यभर सरांचं ऐकलं, वहिनीने आयुष्यभर त्यांना जुमानलं आणि म्हणून हा सारा प्रपंच जो आहे शिक्षणाचा आणि शेतीचा दोन्ही अर्धा तो फुलत गेला. त्यामागं कारण आहेत, त्या दोघांनी एकमेकाला ज्या पद्धतीने समजून घेतलं तर तो सारा हा प्रवास आहे.
काम करीत राहा, फळाची अपेक्षा करू नको. आणि ते सयाजीनं जीवनभर जपलं गेलं. कुठंतरी या कोल्हापूरला जातोय, राजेंद्र राणे साहेब त्यांना दीपस्तंभ म्हणून त्या ठिकाणी इंजिनिअरिंगला नेतात. आप्पा गडाख असेल, सिव्हिलची पदवी घेतात, पण नोकरी त्यावेळेला काही लगेच मिळाली म्हणून थांबायचं नाही. लगेच डी एडला ॲडमिशन घेतलं. डी एड कुठं केलं? जामगावला. कर्मवीर अण्णां तिथं गेले, तिथं काहीतरी वेचलं. कर्मवीर अण्णांचे वाक्य वेचले, स्वावलंबी शिक्षण हेच. आणि त्या ठिकाणी तुम्ही जिजला तर चंदनापरी बाबळी फुलवण्यासाठी हे त्यांनी पाहिलं, त्याच्यातून त्याची जडणघडण झाली. आणि म्हणून शिक्षकी पेशामध्ये काम करीत असताना अतिशय प्रामाणिकपणे तो म्हणला, माझ्या जीवनाचं सार काय झालं, मला एक तालुका शाळा घारगावसारखी शेवटी मिळाली, हे माझ्या जीवनाचं यश आहे. त्याची इच्छा होती की एक मोठी शाळा मिळावी, कुठला पुरस्कार किंवा कुठल्या पदावर. गोखले गुरुजींनी विचार केला की इतरांसाठी झटणारा माणूस, इतरांनी मोठं होणारं आणि त्यांना मोठं करण्यामध्ये त्यांनी योगदान दिलं, हे फार महत्त्वाचं आहे.
खऱ्या अर्थानं चंदनापुरीच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्राथमिक क्षेत्रात आम्ही ज्यावेळेस सेवेमध्ये होतो गावंदे सर आणि मी, त्यावेळेस सागो राहणे, लगो राहणे, जबा राहणे, धोंडीबा कडणे गुरुजी अशी असंख्य आदर्श शिक्षकांची फळी होती.
आणि या फळीनंतर मी आता जे सयाजीचं उदाहरण सांगितलं, इथं अनेक प्राथमिक शिक्षकांच्या नेत्यांनी उल्लेख केला की ही जी पिढी आहे सयाजी आणि त्याच्या समकक्ष जे डी एड झाले आणि नोकरीला लागले, ही सगळी हुशार ब्रिलियंट पिढी आहे. आणि यांच्यामध्ये आज सयाजी माझ्याकडे जेव्हा निमंत्रण घेऊन आला, सर तुम्हाला यावं लागेल, सागो गुरुजी येणार आहेत, हे सयाजीनं मला आवर्जून सांगितलं. गुरुविषयीची किती आस्था, किती प्रेम, किती जिव्हाळा याचं मूर्तिमंत उदाहरण सयाजी. वरवर गुरु म्हणणं, वरवर माझा शिक्षक म्हणणं आणि एखाद्या शिक्षकाने एखाद्या विद्यार्थ्याच्या अंतकरणामध्ये जागा निर्माण करणे हे काम सागो गुरुजींनी केलं आणि म्हणून त्यांचा विद्यार्थी आज त्यांना स्टेजवरती घेऊन आला. मी नेहमी सांगत असतो की कुठला पुरस्कार मिळो अथवा न मिळो, जो शिक्षक विद्यार्थ्याच्या मनामध्ये आपली प्रतिमा निर्माण करू शकतो तोच खरा आदर्श शिक्षक आहे आणि तो आमचा सयाजी आहे.
सरांच्या वडिलांनी इतकं सुंदर ठेवलंय की जे महाराजा सयाजीराव गायकवाड ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं तळागाळामध्ये काम केलं, असं सयाजी नाव त्यांना मिळणं हे सुद्धा भाग्यवान आहे. खरं तर निवृत्ती दादा आणि मातोश्री सरस्वतीबाई राणे हे शेतकरी कुटुंबातील होते, तरीसुद्धा हे सगळं काही त्यांना चांगल्या प्रकारचं नाव त्यांना खरं मिळालेलं आहे. आज या व्यासपीठावर उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे ज्यांचं भाषण या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकलं ते माननीय राजेंद्र रहाणे सर, माननीय आर बी शेठ रहाणे, माननीय सावळेराम रहाणे दादा, त्याचप्रमाणे आपल्या शिक्षकांचे नेते माननीय रावसाहेब रोहकले गुरुजी, त्याचप्रमाणे आपल्या गावचे असणारे एक मोठे अभियंता आणि अतिशय सुंदर असं पुस्तक ज्यांनी लिहिलं पाळंमुळं, ते माननीय नानासाहेब खर्डे, माननीय फटांगरे सर, माननीय गवांदे सर, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर महाराजा सयाजीराव गायकवाडांचं नाव मिळाल्यामुळं सर पुढे समाजसेवेमध्ये गेले की काय असं मला वाटतं. आणि सरांनी डॉक्टर सुधीर तांबेंबरोबर जय हिंद लोकचळवळीमध्ये तरुणपणी काम केलं आणि म्हणून माझी विनंती आहे की आता तुम्हाला सांगितलं की अठ्ठावन्न वय काही रिटायरमेंटचं नाही आहे. आपण सगळे महाभारताचे युद्ध साहेबांकडनं ऐकलेत, तर निश्चितपणे आपण परत जय हिंद लोकचळवळीमध्ये काम करावं आणि सर्वांना चांगलं मार्गदर्शन करावं.
आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी एखादा किडा सोडावा म्हणून एक सत्यकथा तुम्हाला सांगणार आहे.
त्या सत्यकथा सांगण्यामागचं कारण हेच आहे की शासकीय कर्मचारी जेव्हा निवृत्त होतो, अठ्ठावन्न वर्षी होतो, तेव्हा त्याला एका वक्त्याने सांगितलं की सुटला बाबा एकदाचा, आणि मग त्याला ते एकदम असं सुटल्यासारखं वाटतं, तो सगळं काही सोडून देतो. हे झालं शासकीय कर्मचाऱ्यांबाबत. जे आमचे शेतकरी बांधव, शेतकरी मित्र आहे, त्यांच्याबाबत जर सांगायचं ठरलं तर एकदा का एक दोन मुलं जी असतील त्यांची लग्न झाली, म्हणजे जावई आला किंवा सुनबाई आली, तर तेही असंच करतात की सगळं सोडून देतात आणि आता झालं माझं सगळं संपलं. पण खरं तर तसं काही नाही आहे. त्याची उदाहरणं या व्यासपीठावर आहे, त्याची उदाहरणं समोर बसलेली आहेत. म्हणून मला भावलेली एक सत्यकथा मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. ऑस्ट्रेलियामध्ये सिडनी ते मेलबर्न हे आठशे पंच्याहत्तर किलोमीटरचं अंतर आहे.
आजचा दिवस पाहण्याचे भाग्य ज्यांच्यामुळे प्राप्त झाले ते माझे जन्मदाते आई आणि वडील तसेच सर्वच वाडवडील यांच्या पवित्र स्मृतीस सर्वप्रथम मी विनम्र भावाने अभिवादन करतो. प्राथमिक शिक्षक म्हणून सन एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार सव्वीस या प्रदीर्घ कालावधीवर नजर टाकताना जेव्हा मी विचार करतो तेव्हा सर्वप्रथम नजरेसमोर येणारी व्यक्तिमत्व म्हणजे बालपणात माझ्यावर आईच्या मायाने संस्कार करणारे माझे प्राथमिक शिक्षक सागो गुरुजी आणि माझे ज्येष्ठ बंधू भागाजी लहाने यांच्या चरणी मी वंदन करतो. खरं म्हणजे हा गौरव सोहळा तुमच्यासाठी जरी असला तरी माझ्यासाठी आपले सर्वांचे ऋण व्यक्त करण्याचा कृतज्ञता सोहळा असे मी मानतो. अडीअडचणी, प्रतिकूलता आपल्या पाठीला पुजलेली असली तरी त्यांचा बाऊ न करता संघर्षाची प्रेरणा उपजत जुन्या पिढीने बहाल केलेली आहे. गतकाळाचे सिंहावलोकन करताना आजच्या दिनी मनात कोणताही खेद किंवा खंत नसून कृतार्थ झाल्याची भावना मी व्यक्त करतो. प्राथमिक शाळेतील माझे सर्व तात्कालिक शिक्षक, माध्यमिक शाळेत मला मार्गदर्शन करणारे सर्व गुरुजन यांच्याप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करतो, त्यांच्या चरणी वंदन करतो. संस्कार मिळण्याच्या या वयात माझे सर्व मित्र सोबत होते. त्यांची साथ संगत सहवास माझ्या व्यक्तिमत्व विकासाला एक नवा अध्याय, एक नवा आयाम जोडून गेला. म्हणूनच सामाजिक भान आणि संवेदनशीलता मला मिळाली. परिणामी समाजाच्या जडणघडणीत थोडेफार योगदान देत आले. त्या सर्व ज्ञात अज्ञात मित्रमंडळी, समाज घटकांचा मी ऋण व्यक्त करतो.
मी चोवीस आठ एकोणीसशे ब्याण्णव रोजी अहिल्यानगर जिल्हा जिल्हा परिषद कोळवाडे येथे प्राथमिक शिक्षक म्हणून सुरुवात केली. समाजातील गोरगरीब, शोषित, पिछडा वर्गाला शिक्षण मिळाले तर त्यांच्या जीवनात परिवर्तन घडेल हे ब्रीद घेऊन कामाला सुरुवात केली. त्यानंतर सोळा वर्ष शिरापूर, एक वर्ष कवटेवाडी, एक वर्ष दिलबादशाह वस्ती, चिंचेवाडी, जांभूळवाडी आणि मुख्याध्यापक म्हणून घारगाव या ठिकाणी काम करताना हेच ब्रीद मी हेच ब्रीद मी ध्यानात ठेवून काम केले. खूप चांगले काम करून मी उपकार केलेले आहेत ही भावना माझी नाही, तर माझ्या आनंदासाठी अधिकाधिक उत्तम काम केले. त्यातून मोठ्या आनंदाची प्राप्ती झाली. परिणामी अधिक सकारात्मक परिणाम करणारे काम आपोआप घडत गेले. या काळात पालक आणि सर्व गावांचे तत्कालीन पदाधिकारी यांची मोठे प्रेम सहकार्य मिळाले. त्यांच्याही प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. शिक्षण हा तर व्यक्तिमत्व विकासाचा केंद्रबिंदू. शिक्षणामुळे मनुष्याच्या जीवनात परिवर्तन आणता येते. आज मी शिकवलेल्या विद्यार्थ्यांपैकी कित्येक जण देश प्रदेशात मोठ्या मानाच्या आणि पगाराच्या पदावर कार्यरत आहेत, आपापल्या क्षेत्रात नाव कमवत आहेत. यातून समाजाचा राहणीमानाचा विचारांचा दर्जा उंचावत आहेत. यांचे याचे सेवानिवृत्त होत असताना नक्कीच आत्मिक समाधान आहे. या सर्व प्रवासात मला सतत साथ देणारे माझे बंधू स्वर्गीय शिवाजी सुरेश, ऐसमान भावजया, बहिणी ताराबाई, मीराबाई, मैनाताई, माझे पुतणे ज्ञानदेव, राजेंद्र, दिलीप, मच्छिंद्र, सचिन, पुतण्या पुतणी चंद्रकला, माझे मुलं मुलं महेश, स्वप्नाली, मोनिका यांचेही मी ऋण व्यक्त करतो. वाडवडिलांचे, गुरुजनांचे, ज्येष्ठांचे संस्कार हेच तर या सर्व प्रवासात सन एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये कळसाच्या वाकचौरे परिवारात माझ्या बोटाला धरून आलेली माझी सौभाग्यवती मीनाक्षी हिचे ऋण मानले नाही तर तो माझा कृतज्ञपणा ठरेल. या सर्व प्रवासात सौ मीनाक्षी हिच्या कष्टाचा मोठा वाटा आहे. तिनेच माझी काम करण्याची वृत्ती सतत प्रवाही ठेवून मला ऊर्जा आणि विश्वास दिला. माझे शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक काम तिनं स्वतःचं काम मानून आनंदानं मदत आणि सहकार्य केलं. तिचेही ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. माझ्या मुली सौ स्वप्नाली आणि मोनिका तसेच मुलगा चिरंजीव महेश तिघेही इंजिनियर आहेत. त्यांनी सतत माझ्या विचारांची अपेक्षा आणि इच्छेशी सुसंगत भूमिका घेतली आहे. त्यामुळे माझा आत्मविश्वास डळमळीत न होता सतत वृद्धिंगत होत गेला. त्यांनाही धन्यवाद देतो. या जीवन प्रवासात अनेक जीवाभावाचे स्वर्गीय कैलास राहणे असतील, कन्या डॉक्टर असतील, सुभाष गुरुजी असतील, नंदू राहणे असतील, आर पी सर असतील, प्र-, प्रदीप असतील, अनिल असेल, गवनाथ असतील, सुनील असतील, असंख्य मी मित्र कमवलं. त्याचप्रमाणे चंदना चंदनापुरी, संगमनेर तालुका आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व शिक्षक मित्रमंडळी, सहकारी संघटना, पदाधिकारी, अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्याही मी वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य मला लाभलं. या सर्वांचं मी ऋण व्यक्त करून कृतज्ञतेची भावना व्यक्त करतो. कितीही बोलत राहिले तर ते संपू शकणार नाही, म्हणून आपली सर्वांची क्षमा मागतो, सर्वांचे ऋण व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी चंदनापुरी ग्रामस्थ, कवी कुसुमाग्रज सार्वजनिक वाचनालय आणि स्वामी समर्थ परिवार चंदनापुरी तसेच अन्नपूर्णा ग्रुप चंदनापुरी यांनी विशेष सहकार्य केलं. कार्यक्रमाचं आयोजन सुरेश निवृत्ती रहाणे, भागाजी निवृत्ती रहाणे, मच्छिंद्र शिवाजी रहाणे आणि महेश सयाजी रहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. हा संपूर्ण सोहळा स्नेहपूर्ण वातावरणात पार पडला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.